काँग्रेसचे नेते जे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं सांगितलं कर आहे त्यांनी भेटलेले आहेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतं हो आजच बातमी कळाली नुकतंच बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपमध्ये जाऊया असं काय चर्चा झाल्याचं कळते व आता ती काय ऑफिशियल मीटिंग नसल्यामुळे तो वृत्तांत काय कळलेलं नाही मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला नव्हती निश्चितच जयसीताई ह्या काँग्रेसमध्ये होत्या त्यांना बंडखोरीनंतर निलंबित केलं होतं पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांची सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवायची आमची इच्छा होती त्यांनी असा निर्णय अजून जर फायनल झाला नसेल तर तो तुम्ही बदलावा यासाठी विश्वित कदम निश्चितच प्रयत्न करतील त्याच्यासोबत आम्ही आहेत शेवटी आपण ह्या काँग्रेसच्या विचारधारेबरोबर काम करत आलेलं कुटुंब म्हणून मदन भाऊंच्या कुटुंबांकडे पाहतो म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो आणि ही तशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल जशी पूर्वीसुद्धा एकोणीसशे नव्याण्णव सालीसुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका वाचला होता मला वाटत नाही त्यांची लोकं हा निर्णय स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये अजूनही कदाचित घेतलेला नाही प्रवेश केला दिसत नाही करू नये त्या बैठकीला ती काय ऑफिशियल बैठक नसल्यामुळे तिथे काय झालं कल्पना नाही जर पक्षप्रवेश केला नसेल तर त्यांनी करू नये असा प्रयत्न करू की वसंत आजपर्यंत आधी सांगितलं पक्षा कडून अन्याय झाला तर माझ्यावरही झाला मी लढलो पुन्हा आल्यावर आम्ही पक्षालाच पाठिंबा दिलेला आहे ह्या विचारधारेच्या उलट आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे आता तो निर्णय त्यांनी आता कुठल्या दबावाखाली केला कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला हा आता काळांतरानेच कळेल त्यांच्याशी निश्चितच संपर्कात आम्ही यायचा प्रयत्न करून हा निर्णय बदलावा असा मी प्रयत्न करू त्यांना सुद्धा त्याला सोबत उदाहरणं देऊ की मदन सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता त्यावेळेसुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार पवारसाहेबांसोबत जायचा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगलट आला होता आणि लोकांनी तो स्वीकारला नाही आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेस बरोबरच त्या पुणे राहतील असं शब्द देऊन लोकांकडे आम्ही त्याचा प्रचार केला होता अर्थात त्याच्याशी ते ठाम राहतील अशी आमची अजूनही अपेक्षा आहे तो प्रयत्न आम्ही करणार लोकसभेला खांदरा खांदा, खांदा लावून त्या होत्या त्यानंतर विधानसभेला त्यांनी बडखोरी केली होती तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्हीसुद्धा त्यांना मदत केलेला होता मग जाताना तुमचा निर्णय घेतला नाही का तुमच्याशी चर्चा केली काय के हे के बघा तो आ, मी परदेशात असल्यामुळे मी त्या मी आज सकाळीच थेट इथं बैठकीला जालो असल्यामुळे मी तो उपलब्ध नव्हतो आणि त्यामुळे ती चर्चा व्हायचा प्रश्न नाही पण आता जरी ते निर्णय घेताना असेल कदाचित आज आम्ही त्या भेटू त्यांचा कार्यकर्त्यांनाही भेटू त्यांनाही विनंती करू की हा निर्णय जरा चुकीचा होईल